काहीच दिवसांपूर्वी लातूरमध्ये एसटी बसचा भीषण अपघात झाला होता. त्यानंतर एसटी बस अपघाताच्या काही छोट्या मोठ्या बातम्या येत होत्या, पण कालच्या एकाच दिवशी चंद्रपूर आणि रायगड या दोन्ही ठिकाणी भीषण एसटी अपघात झाल्याची माहिती आहे. या दोन्ही अपघातामध्ये हा व्हिडिओ रेकॉर्ड होत असताना उपलब्ध माहितीनुसार अनेक जण गंभीर जखमी झाले असून एका व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. पण हे दोन भीषण एसटी अपघात कुठे झाले आहेत ते पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. पहिली घटना आहे चंद्रपूरमधील. एसटी बस नागपूरहून चंद्रपूरकडे येत होती. दरम्यान रात्री जवळपास 12:30 वाजताच्या सुमारास हा अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातात कंडक्टरचा मृत्यू झालाय, तर 11 ते 12 प्रवासी जखमी झाले असल्याची माहिती समोर आली आहे. यातील जखमींपैकी 3 जणांची प्रकृती ही चिंताजनक असल्याचेही सांगितले जात आहे. संदीप वनकर असं मृत कंडक्टरचं नाव असून ते चंद्रपूर शहरातील नगिना भागात राहत होते. ड्रायव्हरने कुठलेही सुरक्षा नियम न पाळता नादुरुस्त ट्रक रस्त्याच्या बाजूला उभा केल्याची प्राथमिक माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. नागपूर चंद्रपूर महामार्गावरील पडोली येथील हायटेक फार्मसी कॉलेज समोर ही घटना घडली असून या प्रकरणाचा अधिक तपास पडोली पोलीस करत आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठत पुढील कारवाई सुरू केली आहे. दुसरी घटना आहे वरंधा घाटातील. महाराष्ट्रातील सगळ्यात अवघड घाटांपैकी एक म्हणून वरंधा घाट ओळखला जातो. अरुंद रस्ता आणि खोल दरी असल्याने या घाटात गाडी चालवणे आव्हानात्मक ठरते व याच घाटात एसटीचा भीषण अपघात झाला, ज्यात एसटी थेट 50 फूट खोल दरीत जाऊन कोसळली आहे. तर एसटी मधील प्रवासी जखमी झाले असून अद्याप कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. महाडच्या दिशेने येणारी एसटी बस शनिवारी 50 फूट खोल दरीत कोसळली. ब्रेक निकामी झाल्याने हा अपघात झाला. या अपघातात 15 प्रवासी जखमी झाले आहेत. तर भोर महाड मार्गावर वरंधा घाटात एसटीला हा अपघात झाला. वरंधा गावच्या जवळ असलेल्या एका तीव्र वळणावर असताना हा अपघात झाला. बसचे ब्रेक निकामी झाल्याने चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि त्यामुळेच बस वळणावर असताना कलंडली. रस्त्याला घासत सुमारे 50 फूट खोल दरीत ही बस कोसळली असून बस घाटात पडल्यानंतर स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत मदत व बचाव कार्य सुरू केले. तसेच घटनेबाबत पोलीस स्टेशनला माहिती दिली. तर अपघातातील जखमींवर महाड येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या दोन्हीही अपघाताच्या घटनांनंतर एसटीचा प्रवास खरंच सुरक्षित आहे का असा प्रश्न निर्माण झाला आहे. तर यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.